हिवरागड लिंग येथील जिल्हा परिषद शाळेत चाळीस विद्यार्थी, शिक्षक मात्र एकच. सिंदखेड राजा तालुक्यातील हिवरा गडलिंग येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चाळीस विद्यार्थी असून एकच शिक्षक कार्यरत आहे. पाहायला गेलं तर वीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक, म्हणजे चाळीस विद्यार्थी असून इथं दोन शिक्षक द्यायला हवे, मात्र एक शिक्षक असल्यानं हे चाळीस विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे सिंदखेड राजातील गट शिक्षण अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा समोर आलाय. या शाळेवर दुसरा शिक्षक तीन दिवसात दिला नाही तर पंचायत समिती कार्यालयात विद्यार्थ्यांची शाळा भरवणार असल्याचा इशारा शेतकरी नेते ज्ञानेश्वर खरात यांनी दिलाय. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.
सिंदखेड राजा तालुक्यातील हिवरा गडलिंग हे माझं मूळ जन्मगाव आहे आणि हे विद्यार्थी माझ्या गावातले आहेत. गेले पाच महिने झाले आमच्या गावच्या शाळेवर शिक्षक नाहीये, एकच शिक्षक आहे. त्यांची खूप तानातानी होती आहे. चार वर्ग त्यांना शिकवावं लागत आहेत आणि हे सगळे गोरगरिबांचे मुलं आहेत. यांच्या शिक्षणाची थोडीफार काळजी या मुरदाड व्यवस्थेनं करणं गरजेची आहे. बीओ काय करतात, बीडीओ काय करतात, आणि माझा त्यांना सवाल आहे, खरंच तुमचे मुलं इथं शिकत असते तर तुम्ही इथं शिक्षक दिला नसता का? दोन ते तीन दिवसाच्या आत इथं शिक्षक आला पाहिजे, अन्यथा हे संपूर्ण विद्यार्थी यांच्या पालकांसह पंचायत समितीत शाळा भरवल्याशिवाय हा ज्ञानेश्वर खरात स्वस्त बसणार नाही, हे लक्षात घ्या.